आपली आहे जुनी संस्कृती नांगर, जे लाकडापासून तयार केलं आहे.
ही बघा, ही आपण घरामध्ये शोपीस म्हणून ठेवू शकतो.
आपल्याकडे chikoo चिप्स आहेत, हे सनड्राय केलेले असतात. त्याच्यानंतर chikoo पावडर आहे.
अ, ही चिकूची बर्फी आहे, डबल डेकर बर्फी, दोन लेअरमध्ये आहे. वरती मलाईचा लेअर आहे, खाली chikoo आहे.
तुम्ही बघता हँडमेड सर्व फ्रेम आहेत, राजमुद्रा आहे.
लॉंग लास्टिंग असतं स्किनवर दिवसभर आणि कपड्यांवर लावलं तर डाग पडत नाही. कपडे धुतलं तरी त्यांचा स्मेल राहतो.
हॅलो गाईज, welcome आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो. आणि आज आपण आलेलो आहोत bordi chikoo festival. तुम्ही इकडे येण्याचा प्लॅन करत असाल तर डहाणू रेल्वे स्थानकापासून पंधरा किलोमीटर अंतरावर आहे, घोलवड रेल्वे स्थानकापासून एक किलोमीटर अंतरावर आहे. आणि आता आपण आतमध्ये जाऊया, एक्सप्लोअर करूया. हा फेस्टिवल दोन दिवस आहे, आठ आणि नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, सकाळी दहा वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत असणार आहे. तुम्ही इकडे नक्की या, एन्जॉय करा. आपण आतमध्ये जाऊया, एक्सप्लोअर करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपण एंट्री करताना लेफ्ट बाजूला इकडे बोर्ड लावलेला आहे, पूर्ण मॅप आहे. आतमध्ये फेस्टिवलचे कुठे स्टॉल्स आहेत, काय प्रोग्राम आहेत, सर्व इथे आहे. व्हिडिओ पोस्ट करून ना इकडे तुम्ही बघू शकता. आणि आता आपण एंट्री करूया. आता आपण एंट्री केलेली आहे. बघा इकडे मस्त खाली पृथ्वी दाखवलेली आहे आणि वरती कोळी बांधव तिथे मासे पकडताना दाखवलेला आहे. आणि इकडे I love you Chikoo festival दोन हजार पंचवीस असा सुंदर असे बनवलेलं आहे, आपण पाहू शकता. आणि आता आपण आतमध्ये जाऊया. दोन्ही आजूबाजूला स्टॉल्स आहेत. आपल्याला इकडे घरगुती सामान, लेडीज ज्वेलरी आणि सर्व गिफ्ट आयटम, घरातील सगळे शो पीस आपल्याला इकडे भेटेल.
ही आपली आहे जुनी संस्कृती नांगर, जे लाकडापासून तयार केलं आहे. ही वस्तू आहे आपली तारपा, जी छोट्या प्रकारे बनवलेली आहे आणि ही हस्तकला टोटली म्हणजे ऑर्गॅनिक वस्तूने बनवलेली आहे. हे आहे बांबूपासून बनवलेले बोट. ही वस्तू आहे आपल्या नारळापासून बनवलेली पक्षी.
अतिशय सुंदर मित्रांनो बनवलेले आणि सगळी ठिकाणी प्राईस पण लावलेली आहे. आता हे आपल्याला अगोदर दाखवलं त्याचे साडेपाचशे रुपये आहे आणि नांगर हा बनवलेला आहे त्याचे अडीचशे रुपये आहे. हे बघा, हे नारळाच्या कवटीपासून सर्व पक्षी बनवलेले आहेत. अडीचशे रुपये आहे लहान याची प्राईस आहे आणि मोठ्या याची ही जोडी आहे त्याचे साडेपाचशे आहे. आणि हे बघा, हे बांबूपासूनच बनवलेलं आहे.
हे बांबूपासून बनवलेली हे वस्तू आहे.
हां, हे बघा, ही आपण घरामध्ये शोपीस म्हणून ठेवू शकतो आणि हे पूर्ण बांबूपासूनच बनवलेलं आहे. हे पूर्ण बांबूची मूळ आहे आणि हे वरती हे सर्व ओरिजिनलच आहे. इकडे तारफे आहेत. हे तारपा कशापासून बनवलेलं आहे जरा?
ताडाची पाते आहे.
हे ताडाच्या पातीपासून बनवलेलं आहे. आणि हे खाली हे दुधी.
दुधी.
हे बघा मित्रांनो, हे ताडाची पात आहे आणि हे खाली दुधी आहे, त्याच्यापासून हा तारपा बनवलेला आहे. नारळीच्या पातीपासून ही कॅप बनवायला घेतलेली आहे. तुम्हाला मी पूर्ण दाखवतो कशी बनवतात ते. थोडंच पुढे आल्यानंतर हे इकडे सेल्फी पॉईंट बनवलेलं आहे. आपल्या आदिवासी बांधवांचे जे ग्रामीणमध्ये घरं असतात ते पूर्ण स्ट्रक्चर इथे दाखवलेलं आहे. हे बघा, हे पूर्ण घर बांधलेलं आहे इकडे आणि वरती पेंडा टाकलेला आहे. आतमध्ये दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे असं बनवलेलं आहे. आणि
हो, तेच आहेत काय सगळे.
हे बघा मित्रांनो, या बाजूला जे सेल्फी पॉईंटचं घर बनवलेलं आहे आपल्या आदिवासी बांधवांचं, ते पूर्ण इथे लिहिलेलं आहे, टोपलं दाखवलेलं आहे, घोंगडी दाखवलेली आहे. आणि इकडे आपले जे आदिवासी बांधवांचे देव आहेत त्यांचे सर्व इकडे फोटो लावलेले आहेत. chikoo पार्लर इकडे स्टॉल्स आहे. आपण आता तिकडे जाऊन व्हिजिट करूया आणि त्यांना विचारूया तुमच्याकडे कोणकोणते प्रोडक्ट आहेत ते. चला ते इकडे भेटूया.
हॅलो, आमचं ब्रँड आहे chikoo पार्लर. अ, आमच्याकडे चिकूपासून बनवलेले अनेक पदार्थ आहेत. अ, ही चिकूची बर्फी आहे, डबल डेकर बर्फी, दोन लेअरमध्ये आहे. वरती मलाईचा लेअर आहे, खाली chikoo आहे. त्याच्यानंतर chikoo खजूर बर्फी आहे, हे विदाऊट शुगर आहे, त्याच्यामध्ये ॲडेड शुगर नाही, खजूर आणि चिकूमध्ये आहे हे. त्याच्यानंतर chikoo काजू कतरी आहे, काजू आणि चिकूमध्ये आहे हे, प्लस chikoo काजू रोल आहेत. हे आमचं बेस्ट सेलिंग प्रोडक्ट आहे. त्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे चिकूची कुल्फी आहे. अ, आपण बघू शकता chikoo क- चिकूची कुल्फी आहे, अ, चिकूचे मिल्कशेक्स आहेत अनेक प्रकारचे. हा व्हाईट पेढा आहे, chikoo कंदी पेढा आहे, हा chikoo अ, बदामी हलवा आहे चिकूचा. सर्व चिकूपासून बनवलेला आहे. आमचा टॅगलाईनच आहे सबकुछ chikoo. अ, हे चिकूचा माहीम हलवा आहे. हा चिकूचा मोहनथाळ आहे, हा सुद्धा प्युअर घीमध्ये बनवलेला आहे.
प्युअर घीमध्ये आहे.
आणि आम्ही chikoo ॲक्च्युली ड्राय करून त्यापासून ही पावडर बनवलेली आहे. सो ही पावडर आणि ह्या पावडरपासून आपण हे सर्व प्रोडक्ट्स बनवलेले आहेत.
चिकूची पावडर आहे का?
हे विदाऊट शुगर पावडर आहे, ओनली डिहायड्रेटेड chikoo आहे. सो आपण पण घरी हे मिल्कशेकसाठी किंवा काही स्वीट बनवायला यूज करू शकतात.
आणि तुमच्याकडे जर ऑर्डर द्यायची तर ऑनलाईन मागू शकता का?
हो हो आमचं वेबसाईट आहे chikoo पार्लर डॉट कॉम. आपण ऑनलाईन पण ऑर्डर करू शकतात किंवा आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे double nine six seven three double six double seven zero.
आणि
आपण ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकतात किंवा व्हॉट्सअपसुद्धा करू शकतात.
Thank you.
Thank you.
आता आपण फिफ्टी सिक्स स्टॉलमध्ये आलेलो आहोत. आपण बघूया सर्व इकडे युनिकसारखं आपल्याला दिसते, त्यांना विचारूया काय आहे इकडे ते.
नमस्कार, माझं नाव अल्पेश गोंडली आहे. माझ्या स्टॉलचं नाव आहे पी जी हँडीक्राफ्ट. तुम्ही बघता हँडमेड सर्व फ्रेम आहेत. राजमुद्रा आहे, मिरर गणपती आहे, बाकी फ्रीज मॅग्नेट आहे आणि वॉल डेकोरसाठी लिप्पन आर्टच्या फ्रेम आहेत सर्व.
हे बघा, सर्व वॉल डेकोरसाठी पूर्ण फ्रेम बनवलेले आहेत यांनी.
हे सर्व three D miniature fridge magnet आहे, जसे की स्वामीची फ्रेम आहे, ही फ्रीज मॅग्नेट आहे. ताज आणि चाय, आपली लहानपणाची आठवण, पार्ले चाय,
पार्ले बिस्किट,
लाडू,
लाडू, हे पूर्ण जेवढे बोर्डावर आहेत तेवढे सगळे fridge fridge magnet.
काजू कतरी, सर्व फ्रीज मॅग्नेट आहे.
Sixty one स्टॉल्समध्ये आलेलं, तिथे सर्व प्रकारचे परफ्यूम आहेत. आपण यांना विचारूया कोणकोणते तुमच्याकडे परफ्यूम आहेत आणि कोणकोणते व्हेरायटी आम्हाला दाखवा.
नमस्कार, हे सिचो लक्झरी परफ्युम्स आहेत आणि याच्यामध्ये दोन टाईप आहेत. एक तर हायब्रिड रोल ऑन अत्तर, म्हणजे नॉर्मली मार्केटमध्ये जे भेटतात ते सिंथेटिक असतात, आपल्याकडे हायब्रिड असतं. लॉंग लास्टिंग असतं स्किनवर दिवसभर आणि कपड्यांवर लावलं तर डाग पडत नाही, कपडे धुतलं तरी त्यांचा स्मेल राहतो. दुसरे आपल्याकडे टाईप आहे लक्झरी E O D perfumes. So ह्याच्यामध्ये ट्वेंटी पर्सेंट कॉन्सन्ट्रेटेड परफ्युम्स आहेत, तो लॉंग लास्टिंग असते, त्याच्याबरोबर इसेन्शियल ऑइलचा बेस असतो. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये इथेनॉल नसतं, म्हणजे नॉर्मली जेव्हा आपण मार्केटमध्ये परफ्यूम जे स्प्रे करतो तेव्हा एक तीव्र अल्कोहोलचा स्मेल येत असतो, डोकं वगैरे दुखतं, काही काही जणांना त्रास होतो, तर याच्यामध्ये इथेनॉल वापरलं जात नाही. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये नॅचरल रेझोनेट पावडर पण असते, म्हणजे समजा कोणाला एलर्जीचा वगैरे त्रास असेल तर तेही हे परफ्यूम वापरू शकतात. त्याच्यानंतर व्हरायटीमध्ये म्हटलं तर आपल्याकडे सॉफ्टमध्ये Armani France edition, then jasmine base cool water, फ्रुटीमध्ये सिडक्टिव्ह the rose honey vanilla स्ट्रॉबेरीचं combination आहे. Then bombshell सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे. सिट्रस बेस आहे. फुलांमध्ये ओएसिस, त्याच्यानंतर एक स्पोर्टीमध्ये सी आर सेवन, then हा Shahrukh S R K combo, Diptyque Dunhill आणि डनहिल आयकॉन. आपल्याकडे इथे व्हरायटी आहेत. येस, आणि आपल्याकडे कधी मागवायचं असेल तर आपला नंबर आहे nine eight three four zero five eight two two one. त्याचबरोबर सगळी प्रोडक्ट आपली मीशोवर पण अवेलेबल आहे. तुम्ही आमच्याकडून पण डायरेक्टली हे परचेस करू शकता. इथे bordiला आम्ही सेकंड टाइम आलेलो आहे.
मित्रांनो, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता आणि ऑनलाईन पण तुम्हाला भेटू शकता आणि तुम्ही यांच्या शॉपवर पण जाऊन भेटू शकता.
स्मेल करा, स्मेल.
स्टॉल नंबर आहे sixty three Swanand chikoo product. Hello guys, आपण सिक्स्टी थ्री शॉप नंबर आहे आणि अ, स्वानंद chikoo प्रोडक्ट आपण याला आता व्हिजिट देणार आहेत. हे अ, bordiचेच आहेत आणि bordiमध्ये फेमस आहेत. इकडे तुम्हाला ऑनलाईन पण भेटेल. आपण विचारूया ऑनलाईन कसं यांच्याकडून भेटेल ते. तुमच्याकडे कोणकोणते प्रोडक्ट आहेत मॅडम?
आपल्याकडे chikoo चिप्स आहेत, हे सनड्राय केलेले असतात. त्याच्यानंतर chikoo पावडर आहे, ती मिल्कशेक बनवू शकतात, फ्रूट सॅलडमध्ये chikoo वापरू शकतात. अं, chikoo चं लोणचं आहे, ह्याच्यामध्ये तेल प्रिझर्वेटिव्ह नाही आहे. तशीच आपल्याकडे ही चिकूची वडी आहे, ह्याच्यामध्ये नारळ आणि दूध वापरून केलेली आहे, म्हणजे ही आठ दिवस टिकते. तसेच हे चिकूचे चॉकलेट्स आहेत, अं, हे सुद्धा खूप पॉप्युलर आहेत आमचे. त्याच्यानंतर आमच्याकडे आवळ्याचे प्रोडक्ट्स आहेत. आता डायबिटीस असल्यामुळे लोक नॅचरल प्रोडक्ट बघतात, तर आम्ही ही गुळापासून बनवलेली कॅन्डी आहे. एक चटपटा आवळा आहे आमच्याकडे, आवळा पावडर आहे, लिंबू लोणचं आहे, आवळ्याचा एक आम्ही सुपारी बनवलं आहे आणि एक मुखवास, हे दोन प्रकार आमचे नवीन आहेत आणि हे डायबिटीस पेशंट खाऊ शकतात असं बनवलेलं आहे. chikoo प्रोडक्टचं गिफ्ट पॅक पाहिजे असेल तर अशा पद्धतीचं पण असते, हे तुम्हाला तुमच्या रेंजमध्ये पाहिजे तसं गिफ्ट करू शकतात. तुम्हाला कुठे बर्थडेला वगैरे द्यायचं असेल तर आम्ही इथून डायरेक्ट डिलिव्हरी देतो, फक्त कुरिअर चार्जेस तुम्हाला द्यावे लागतील. बाकी तुम्हाला घरपोच ज्यांना पाठवायचं आहे त्यांना पाठवू शकतात. Nine four two one six two six one double zero हा माझा मोबाईल नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात. माझी वेबसाईट आहे Swanand homemade food products dot com, त्याच्यावर तुम्ही मेलही करू शकतात.
स्टॉल नंबर आहे एकशे चौदा आणि इकडे फोल्डिंग बेड आहेत. आपण बघूया कशा प्रकारे आहेत ते. आपके पास खोल
चटाई नीचे लेटने, बैठने, सोने, ट्रैवल, पिकनिक, योगा, मसाज कहीं भी यूज कर सकते हो।
ये भी ये फोल्डिंग भी हो सकता है,
इजी टू कैरी फोल्ड है। इसमें तीन साइज आते हैं, तीन बाई छः, चार बाई छः, पाँच बाई छः, सिंगल बेड, डबल बेड।
कहाँ भी ले जा सकते हैं. इसका प्राइस क्या है?
ये बारह सौ रुपये का है, हज़ार रुपये में आएगा, टू हंड्रेड डिस्काउंट।
हॅलो फ्रेंड, आता आपण नॉनव्हेज एरियामध्ये आलेलो आहोत. आता आपण आतमध्ये जाऊया, एक्सप्लोअर करूया. हॅलो फ्रेंड, आता आपण व्हेज एरियामध्ये आलेलो आहोत. आता आपण जाऊन बघूया कोणकोणते स्टॉल्स आहेत. आजचा व्हिडिओ आपण इकडेच संपूया. तुम्ही इकडे येण्याचा प्लॅन करत असाल तर हा फेस्टिवल दोन दिवस राहणार आहे, आठ आणि नऊ तारीख फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. तुम्ही इकडे न- येऊन नक्की व्हिजिट करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, see you, take care.